वर्षानं वाढल्यानंतर.
किती आहे? आता हा जो पोवाडा शाहिरांनी इथं गायलेला आहे, वाटेगावच्या अण्णाभाऊ साठेंच्या जन्मस्थळी जे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक बनलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी हा पोवाडा गायलेला आहे. तुमचं नाव सांगा मला.
मोहन शिवाजी साठे.
मोहन शिवाजी साठे, ओके. आणि अण्णाभाऊ साठेंना यांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे आणि जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी आता जो पोवाडा गायला त्याचा गर्भित अर्थ एवढाच होता की इथे फितुरांना, मारेकऱ्यांना या महाराष्ट्रामध्ये कायम पडता काळ असतोय आणि भविष्यात ते तुम्हाला दिसणार आहे महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे. कारण या महाराष्ट्राला हा जो मंगल कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला, त्यावेळचं जी परिस्थिती होती त्याच्यावरचा अण्णाभाऊंनी लिहिलेला पोवाडा आणि तो आता साठेंनी आपल्यासमोर गायलेला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये नेहमी असे अस्तनीतले निखारे जे जे येतात त्यांना हा महाराष्ट्र सरळ करतो आणि दिल्लीचे तख्त नेहमीच जवळ करतो आणि दिल्लीलाही धडक भरवण्याची ताकद जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती लवकरच सगळ्या महाराष्ट्राला दिसणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंसारखे थोर साहित्यिक, शायर आणि शाहीर हे सगळे झाले. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये विद्वानांची, साहित्यिकांची कदर होत नाही, परंतु अण्णाभाऊ साठे यांना मॉस्कोला नेण्यासाठी रशियन सरकारने स्वतःचं विमान पाठवलं होतं आणि स्वतंत्र विमानाने आपल्या एखाद्या साहित्यिकाला रशियामध्ये बोलून त्या लेनिनग्राडच्या चौकामध्ये त्यांनी पोवाडा गायला. तिथे मी 3 वर्षापूर्वी गेलतो अण्णाभाऊ साठेंच्या 100व्या जयंतीला. त्यामुळे नक्कीच या महाराष्ट्रात आणि या भारतामध्ये अशी परिस्थिती बदलली पाहिजे की इथे विद्वान, साहित्यिक, अभ्यासू जे असे शाहीर आहेत, कलावंत, अशांना जो मान सन्मान देशात मिळाला पाहिजे तो नक्कीच मिळेल असा आपण आशावाद बाळगूया.